नाशिक शहरामध्ये चौऱ्याण्णववे साहित्य संमेलन आता पार पडणार आहे आणि त्यासाठीची पूर्वतयारी ही जवळजवळ आता पूर्ण झाली आहे. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेचं चित्रसुद्धा तयार झालं आहे. आपण बघू शकतोय, चित्रकार राजेश सावंत यांनी हे चित्र तयार केलं आहे. गोदाघाटाच्या परिसरातलं हे चित्र आता स्मरणिकेवर आपल्याला पाहायला मिळेल आणि पहिल्यांदाच आपल्याला चित्रमय अशी स्मरणिका साहित्य संमेलनाची पाहायला मिळेल. त्याचसोबत साहित्य संमेलनाचं मुखचित्र सुद्धा तयार झालं आहे. आपण बघू शकतोय कुसुमाग्रजांच्या वेगवेगळ्या प्रतिमा, त्यांनी केलेली पुस्तकं, त्यांना मिळालेले पुरस्कार या सर्व गोष्टी यामध्ये अंतर्भूत आहेत. आणि नाशिकचं देखणं वैभव म्हणून ब्रह्मगिरीचा पर्वतसुद्धा मागच्या बाजूला आपल्याला दिसून येतोय. आपल्यासोबत खुद्द राजेश सावंत आहेत ज्यांनी हे चित्र रेखाटलंय. आपण या चित्राविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय वैशिष्ट्य आहे या चित्रातलं आणि ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नमस्कार, मी चित्रकार Rajesh Bhimraj Sawant. ह्या चित्राच्या मागची कन्सेप्ट अशी आहे की जसं पुस्तकाला मुखपृष्ठ असतं, जे सुदैवाने माझंच एक पेंटिंग यावर्षी साहित्य संमेलनाच्या मुखपृष्ठावर येते, त्याचा एक मला अभिमान आहे. साहित्य क्षेत्राला एक माझं छोटंसं योगदान या निमित्तानं मिळते. पण तसंच एक नवीन मी प्रयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे की साहित्य संमेलन परिसराला कुसुमाग्रज नगरी असं नाव देण्यात आले. तर ह्या साहित्य संमेलनाच्या कु कुसुमाग्रज नगरीला कुठेतरी चित्ररूपामध्ये चित्रित केलं पाहिजे असं माझ्या डोक्यात संकल्पना आली आणि त्याच्यामधून हे पेंटिंग कुसुमाग्रजांचं, तात्यासाहेबांचं बायोग्राफिकल पेंटिंग मी केलं आहे. याच्यामध्ये तात्यासाहेबांच्या अगदी तुम्ही बघणार तर जीवनात त्यांच्या वयाचे जे तीन महत्त्वाचे स्थित्यंतरामधला असलेला त्यांचा लुक या चित्रामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नाशिकमधलं जो सह्याद्रीच्या ज्या रांगा आहेत त्र्यंबकेश्वरच्या अत्यंत सुंदर, तर त्याच्यावरती सूर्यासारखे साहित्य क्षेत्रामध्ये तळपणारे आपले कुसुमाग्रज होते, ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हे एक चित्र नसून हे एक तात्यासाहेबांवर केलेली कविता आहे असं मला वाटतं चित्ररूपाने. तसंच याच्यामध्ये तात्यासाहेबांनी जी काही त्यांच्या लेखणीमधून अजरामर कादंबऱ्या, काव्यसंग्रह, नाटकं ही जी लिहिलीत ती सर्व त्यातली महत्त्वाची मला जी काही घेता आली ते ह्या दाखवलं की याच्यामध्ये त्यांच्या लेखनातून ते पूर्ण आकाशाला गवसणी घालतंय त्यांचं साहित्य आणि पूर्ण व्यापून टाकलेलं आहे त्यांच्या साहित्याने, असं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय त्यांच्या कामामध्ये त्यांना त्यांच्या साहित्य निर्मितीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा सुद्धा त्यांना प्राप्त झाला होता. तर ज्ञानपीठ पुरस्कार कसा होता, कसं त्याचं मिळालेलं स्मृतिचिन्ह कसं होतं, हे सर्वसामान्य रसिकांना बऱ्याच लोकांना माहीत नसतं. त्यामुळे ते ज्ञानपीठ पुरस्कारचं शील्ड पण मी ह्या चित्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना मिळालेलं जे प्रशस्तीपत्रक आहे ते आहे. आणि शिवाय आपल्या देशातला परमोच्च जे अनेक पुरस्कार दिले जातात त्यातलं पद्मभूषण पुरस्कारही तात्यासाहेबांना मिळालेला आहे. ते सुद्धा मी ते त्यावेळेचं जे मिळालेलं त्यांना मिळालेलं आहे ते पण ह्या चित्रामध्ये अंतर्भूत करण्याचा मी प्रयत्न केला आहे.
विशेष म्हणजे त्यांची सही सुद्धा तुम्ही इथं हे करण्याचा प्रयत्न केला.
हो हो नक्कीच, की तात्यासाहेबांचं आणि माझं एक नातं खूप जोडलेलं आहे, सहीपासून सहीपर्यंतचं म्हणता येईल. कारण माझ्या बालपणी माझ्या लाईफमधलं पहिलं मॉडेल ते होते. मी त्यांचं लाईव्ह स्केच केलं आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना ज्यावेळेस स्केच मी त्यांना दाखवलं त्यावेळेस मला त्यांनी पहिली सही चित्रकार म्हणून करायला शिकवली आणि सांगितलं. आणि त्यावेळेस भरभरून आशीर्वाद दिले होते की कलेशी प्रामाणिक राहा, जग जिंकशील. तर ही एक अटॅचमेंट होती आणि तात्यासाहेबांच्या नावाने हे साहित्य संमेलन होते, त्यामुळे मला एक चित्रकार म्हणून खूप अभिमान आणि स्वाभिमान आहे. तर ती कुठेतरी रिकॉल झाली, तर इथे आता तात्यासाहेबांची सिग्नेचर असली पाहिजे म्हणून मी या चित्रामध्ये ते तात्यासाहेबांचे सिग्नेचरही घेतले आहे.
सिग्नेचर तुम्ही टाकलेली
आणि त्यांचे वेगवेगळे मूड जे अंतर्मुख होऊन ते कसं थिंकिंग करायचे किंवा सर्वसामान्यांमध्ये मिसळत असताना त्यांचा खुललेला जो चेहरा असायचा, त्यांचं जे स्माईल होतं फार युनिक होतं, ते मी ह्या चित्रामध्ये पेंट करण्याचा प्रयत्न केला.
तो
अशा बऱ्याचशा गोष्टी घेण्याचा प्रयत्न आहे.
या प्रयत्नात एकूणच कुसुमाग्रज नगरी असं या साहित्य संमेलनाच्या स्थळाला नाव देण्यात आलंय आणि त्या पार्श्वभूमीवर हे मुखचित्र समर्पक असं वाटतंय. Rajesh Sawant यांनी जे काही चित्र केलंय त्यासोबतच स्मरणिका सुद्धा या ठिकाणी तयार केली, त्याच्याबद्दल पण त्यांच्याकडून जाणून घेऊया. स्मरणिकेत तुम्ही काय चितारण्याचा प्रयत्न केला?
स्मरणिकेचं नाव होतं गगनवेध. आणि ज्यावेळेस आयोजकांनी माझ्या चित्राचं सिलेक्शन केलं की निमंत्रण दिलं, त्यांनी अनेक चित्र बघितले आणि त्यांनी माझं हे जे चित्र आपण बघता आहात ह्या चित्राला पसंती दाखवली. आणि त्याच्यामध्ये या चित्रात असं दर्शवण्याचा प्रयत्न मी केला, हे ॲक्च्युली गोदावरी नदीवर मी ॲक्रिलिक ऑन कॅनव्हासमध्ये ऑन the spot केलेलं पेंटिंग आहे. आणि ह्या चित्रामध्ये कुसुमाग्रजांच्या नगरीमध्ये गोदाकाठी खूप अनेक गोष्टी होत असतात, सामाजिक गोष्टी होत असतात, धार्मिक कार्यक्रम होत असतात, तसंच साहित्य वाचन हे सुद्धा होत असताना मला अनेक वेळा दिसलं. तर ह्या चित्रामध्ये अनेक पुरुष महिला हे पुस्तकं आणि ग्रंथ वाचताना सुद्धा या चित्रामध्ये दिसत आहेत. आणि एक भव्य आकाश आहे की वाचनातून आपल्याला जे काही ज्ञान मिळतं आणि जीवनाची एक कला मिळते आणि तिथून पुढे आपण एक गगन भरारी घेतो जीवनामध्ये. तर हे सगळ्या गोष्टी ह्या माझ्या चित्रामध्ये आल्यामुळे स आयोजकांना माझं हे चित्र नक्की आवडलं असावं, स्मरणिकेवर घ्यावं असं वाटलं. आणि तो एक मला चित्रकार म्हणून अभिमान वाटतो की साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेवर माझं पेंटिंग येत आहे.
एकूणच यावेळेसचं साहित्य संमेलन केवळ साहित्याचंच नव्हे तर कलेचं सुद्धा असणार आहे आणि या चित्रांमुळे ते वैशिष्ट्यपूर्ण असं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
छत्रपतींचा विचार म्हणजे.